DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळचे हां सकाळचे दहा वाजल्यात. अर्णव कुणाल स्कूलला गेल्यात. थोडीफार घरातली कामं आवरली. चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजकाल ना म्हणजे व्हिडिओ रेग्युलर येत नाहीत, कारण अर्णवला आता लागला आहे तर त्याचं कसं आवरायचं, त्याला नेऊन स्कूलला सोडायचं. स्कूलला म्हणजे बस स्टॉपला कधी कधी त्याला मी ट्युशनला वगैरे सोडायला जातो. घरातली कामं, फौजी पण इथं नाहीत, तर व्हिडिओ काय रेग्युलर येत नाही. जसं मला टायमिंग भेटेल तसं मी व्हिडिओ घेते. चला आता घरातली थोडीफार कामं आवरल्या, थोडासा मला टाईम आहे तर म्हटलं थोडा व्हिडिओ घेऊया, त्याच्यानंतर आपली बाकीची कामं. आणि आज चौदा फरवरी आहे, तर आज व्हॅलेंटाईन डे. कोण व्हॅलेंटाईन डे साजरा करतात तर कोण आपल्या देशामध्ये पुलवामा अटॅक झाला होता चौदा फरवरीला, तर ब्लॅक डे म्हणून पण साजरा करतात. तर जेव्हापासून ना पुलवामा अटॅक वगैरे झालता ना तेव्हापासून मला काही व्हॅलेंटाईन डे वगैरे साजरा करायला बिलकुल मनच होत नाही. कारण जे एक फौजी पत्नी समजू शकते की पुलवामा अटॅक, उरी अटॅक ह्या सगळ्या गोष्टी ना म्हणजे खूप अशा म्हणजे त्रासदायक वाटतात. तर ह्याच्यामध्ये हे Valentine day, rose day, teddy day हे सगळं त्याच्या पुढं काहीच नाही. तर आम्ही तर मी मी स्वतः पर्सनली ना हे सगळे दिवस डे वगैरे आहेत ना ते काही सेलिब्रेशन करत नाही जेव्हापासून पुलवामा अटॅक झाला तेव्हापासून. तर हा चौदा फरवरीचा जो दिवस आहे ना तो खूप असा वाईट, असा डेंजर असा वाटतो. आणि जेव्हा अटॅक वगैरे झाला नव्हता ना त्याच्या आधी व्हॅलेंटाईन डे असं मी तरी खूप एक्सायटिंग असायची की आता चौदा फेब्रुवारी येणार आहे, प्रेमाचा दिवस आहे आणि खूप छान वाटायचं. पण आता त्या दिवसाला काहीच अर्थ राहिला नाही आणि काहीच चांगला वाटत नाही. तर आजच्या दिवशी ना ब्लॅक डे म्हणून साजरा केला जातो सगळ्या आपल्या देशामध्ये. जास्तीत जास्त नव्वद टक्के तर लोक ना ब्लॅक डे म्हणूनच साजरा करतात, कारण व्हॅलेंटाईन डे तर जास्त कोणी साजरा करतच नाही. आणि असं ह्या दिवशी व्हायला नको पाहिजे होतं, कारण हा दिवस तर प्रेमाचा दिवस आहे, ह्या दिवशी ह्या गोष्टी घडायला नको होतात. पण काय करणार, काही गोष्टी आपल्या हातात नसतात आणि आपण म्हणजे म्हणून पण काय चालत नाही की हे व्हायला नको ते व्हायला नको, जे व्हायचं ते होतंच, कितीही काही करा, वाईट तर वाटतं. आणि आता मी तर जम्मूमध्ये राहते तर मी हा दिवस समजू शकतो जास्त प्रमाण म्हणजे प्रकारे, कारण ह्या दिवशी किंवा ह्याच्या आदल्या दिवशी त्याच्या पुढल्या दिवशी इथं खूप असं सिक्युरिटी म्हणा सगळ्या गोष्टी खूप हे असतात आणि खूप प्रेशर असतं सगळीकडनं. आजकाल ह्या महिन्यामध्ये म्हणा हा दिवस ह्या दिवसाच्या वेळेस ना खूप इथं पण जम्मूमध्ये सगळीकडं वातावरण एकदम हे असतं. सगळ्या गोष्टी मी नाही सांगू शकत तुम्हाला, पण खूप वाईट वाटतं ह्या दिवसाचं. तर आजच्या दिवस असा सुरुवात झाला, म्हणजे माहीत होतं कालपासूनच की आता चौदा फरवरी आहे उद्या, तर वाईट वाटतं हे सगळं आठवून. आणि मोबाईलला म्हणा म्हणजे कुठंही आता आज स्टेटस वगैरे सगळे ना उरी अट सॉरी पुलवामा अटॅकच्या वगैरे ठेवलेले आहेत, तर तेच तेच सगळं मग आठवतं आणि सगळ्या गोष्टी परत जुन्या आहेत ना त्या सगळ्या गो गोष्टी आठवायला सुरुवात होत्या. आणि जेव्हा हा अटॅक झाला ना तेव्हा फौजी फौजी अरुणाचल प्रदेशला होते. पण कळालं ना तेव्हा मला पण खूप असं भीती वाटली होती, हे काय आहे कसं आहे. आणि मी तेव्हा गावी होतो आणि ना गावी असतो ना तेव्हा या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होतो, कारण माहीत नसतं नक्की काय झालंय. पण जेव्हा फौजींबरोबर राहायला असतो ना तर थोडंफार गोष्टी सगळ्या कळतात की नक्की काय असतं कसं असतं. पण जेव्हा लांब असलं ना तर खूप त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा. आणि आता जम्मूमध्ये तर मी तीन चार वर्षे काढले, तर हा सगळ्या गोष्टींना खूप अशा जास्त जवळून अनुभवल्या आहेत. त्यातल्या त्यात तर जम्मूमध्ये राहिल्यानंतर तर सगळं तुम्हाला शिकायला पण मिळतं, इथं कसं असतं फौजींचे फौजी क्वार्टर्समध्ये राहणं किंवा जम्मू सिटीमध्ये राहणं, इथले रूल्स बाकी सगळ्या ठिकाणी खूप वेगळं आहे. पण जम्मूमध्ये जेव्हा पोस्टिंग येतं ना तेव्हा खूप म्हणजे डेंजर पण म्हणा, खूप हे असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी, चला काही नाही, थोडंफार बोलायचं होतं. म्हणजे मन आज खूप उदास आहे, असं काही छान वाटत नाही, त्यात फौजी जवळ नाहीत ना तर असं मन एकदम दाटून आल्यासारखं होतं हा दिवस आठवला की. पण चला काही नाही, होणाऱ्या गोष्टी तर होऊन गेल्या आहेत, त्रास तर होतो. आणि जे फौजी म्हणजे ज्यांच्या घरी हे सगळ्या गोष्टी घडल्या आजच्या दिवशी, ते फौजींच्या ज्या फॅमिली आहेत ना त्यांच्या घरामध्ये तर आजचा दिवस खूप असा दुःख म्हणजे दुःखाचाच आहे. त्यांना तर ह्या म्हणजे दिवसाचा खूप तिरस्कार पण येत असेल की हा दिवस आपल्या जीवनात काळा दिवस आला की सगळं त्यांच्या परिवार वगैरे किती वाईट म्हणजे वाटतं. आणि मला ना खूप त्रास होतो, म्हणजे खूप वाईट पण वाटतंय. चला काही नाही, करूया आजच्या दिवसाची सुरुवात आणि बघूया माझं आजचं दिवसभराचं रुटीन काय आहे. आणि अर्णव कुणाल म्हणाल तर स्कूलला गेल्यात, थोड्या वेळानं मी आवरून कुणाला स्कूलमधून आणायला जाईन. चला तर मग करूया व्हिडिओची सुरुवात. आणि सकाळची ना थोडीफार घरातली कामं आवरले, जसं की आज माझं किचन वगैरे क्लीन झालं. तर बघा सगळा गॅस वगैरे किचन वगैरे सगळं क्लीन झालं. आणि किचन क्लीन झालं की असं वाटतं आपल्या घरातली निम्मी कामं तरी झाल्यात. अजून मला कपडे धुवायचे आहेत, कपड्यांचं पण तसंच आहे, पण आज ना कपडे जास्त नाहीत. अर्णव कुणालचे स्कूलचे ड्रेस आहेत आणि एक दोन कपडे, कारण अर्णवला तर जास्त मी रोज आंघोळ घालतच नाहीत, फक्त त्याचे कपडे चेंज करून घेतो, ते पण एक दोन दिवसातून, कारण कपडे चेंज करणं पण खूप मोठं काम आहे. तर एक दोन दिवसानंच मी चेंज करत असते, तर काही कपडे चेंज नाही केले, फक्त कुणालच्या आंघोळ झाल्या आणि दोघांचे स्कूलचे ड्रेस वगैरे आहेत. अजून माझी आंघोळ व्हायचे, पण मी अगोदर पहिले कपडे जे आहेत तेवढे क्लीन करून घेतो आणि बाकीचं नंतर. तर किचन झाले आणि थोडीफार कणिक मळून ठेवल्या, भाजी वगैरे आहे शिल्लक. आज आलू पराठे केलते, तर आलू पराठेचं बेटर पण आहे, तर दुपारी मी दोघांना मस्त गरम गरम पराठेच बनवून देईन. बाकी झाडू वगैरे मारायचं आहे, बेड वगैरे क्लीन करायचं आहे. आणि एकदा कामाला सुरुवात केली ना कामं होऊन जाते, पण जेव्हा सुरुवात करायची असतं ना तेव्हाच मन तयार करावं लागतं की चला आता कामाची सुरुवात करूया. सकाळ सकाळी खूप अशी धावपळ होती, इकडं पळायचं तिकडं जायचं, पण आता चला झाले दोघं स्कूलला गेल्यात, आता मी सगळी माझी घरातली कामं करते. चला तर मग पटपट आवरते आणि नंतर बोलते. आणि आता ना बेडची वगैरे क्लिनिंग झाली, बाकी आता कंबल वगैरे सगळे फोल्ड करून ठेवतो. आणि हे बेडशीट टाकलं ना खूप छान वाटते, तर चला म्हटलं आज हे बेडशीट अंथरावं.
आणि आता ना माझं किचनचं वगैरे आवरून झालं होतं, बेड वगैरे पण क्लीन केला. चला म्हटलं पटपट कपडे वगैरे धुवून घेऊया. असं तर आज ना कपड्याला माझ्या वेळच झाला. सकाळ सकाळी जेव्हा पाणी येतं ना तेव्हाच कपडे धुवायला पाहिजे, पण आज जेव्हा अर्णवचं मी आवरत होतो ना तेव्हाच पाणी आलं. आज खूप लवकर पाणी आलं होतं. आता जसं जसं थंडी कमी होईल, गरमी सुरू होईल ना तर लवकरच पाणी यायला सुरुवात होईल. तर सकाळ सकाळचे कपडे धुवायला होणार नाहीत, कारण पहिल्यांदा कुणालचं अर्णवचं पाठ त्यांना स्कूलला पाठवायचं, नंतर माझी घरातली कामं. आणि अर्णवला स्कूलला पाठवते ना तेव्हा त्याचं आवरलं की थोडंफार मला टाईम भेटतं, तेव्हा कुणाल झोपायला असतो, त्या टायमामध्ये मी कपडे वगैरे धुवून घेत असते. पण आज असं काही झालंच नाही. आज मला वेळ झाला आणि कपडे पण झाली नाहीत, आणि कपडे राहिलीत ना सगळं घरातलं सगळं काम राहिले असं वाटते. चला तर आता पटपट मी कपडे वगैरे आवरते, त्याच्यानंतर मी माझं बाकीचं रुटीन बघूया काय काय आहे. आता ना सव्वा बारा वाजले, माझी सकाळची कामं सगळी आवरली. स्वयंपाकच करायचा आहे. स्वयंपाक स्वयंपाकामध्ये पण जास्त काही नाही करायचं, कारण सकाळी ना मी आलू पराठे खेळते, त्याचं ते बटाट्याचं बेटर असतं ना ते थोडं जास्तच झाले, तर दुपारी पण मी मुलांना आलू पराठेच बनवून देईन, कारण दोघांना खूप आवडतात, आवडीनं खातात. दहीसोबत असलं तर आणखी खुश होतात. सकाळ सकाळी त्यांना मी दही देत नाही, कारण थंड वातावरण असतं. दुपारी थोडंफार दही आणि आलू पराठे वगैरे खातील. तर भात वगैरे लावलाय, बाकी आज जास्त काही स्वयंपाक नाही. काल रात्री ना मसाले वांगी पण बनवली होती, ते पण थोडीफार शिल्लक आहेत. तर चला आहे जेवण तर म्हटलं तेच आता सर्वांनी खाऊया, जास्त काही नको बनवायला. नाही आता काहीतरी बनवलं परत संध्याकाळी ते खायला लागते, त्यामुळे आता सकाळी काही जास्त स्वयंपाकाचं टेन्शन नाही. मग बघूया आज वेगळं काहीतरी काम. आता काही जास्त टाईम नाही, थोड्या वेळानं मला कुणाला आणायला जायचं आहे. थोडा वेळ टाईम भेटला तर मी व्हिडिओ एडिट करीन. आज थोडं टाईम भेटले, आज मी पटपट कामं आवरली, नाहीतर रोज कसं होतं कुणाला आणायला जाईपर्यंत माझी घरातली कामच संपत नाही. आज कसं आहे थोडं स्वयंपाकाचं लोड कमी आहे, त्यामुळे लवकर काम आवरले. चला तर मग बोलते नंतर, आता मी कुणाला आणायला जाते थोड्या वेळानं. थोड्या वेळापूर्वीच कुणालला स्कूलमधून घेऊन आलो, आमच्या दोघांचं जेवण झालं. आणि आता गॅलरीमध्ये ना हलकं हलकं ऊन आहे, तर म्हटलं चला थोड्या वेळ उन्हामध्ये बसूया. आणि आज कुणालची तब्येत ठीक नाही, त्याला ना सर्दी खोकला आणि हलका हलका ताप पण आहे.
आणि बघा यात काय आहे.
आणि आज कुणालच्या फ्रेंडनी ना आम्हाला बोर दिल्यात. इथं ना बोराची झाडं भरपूर असे आहेत, तर ते सगळे मित्र मित्र म्हणजे मोठी मुलं गेलेली, तर आज त्यांना सुट्टी होती स्कूलला, तर ते घेऊन आल्यात. कुणालला ह्याच्यामध्ये डब्यामध्ये भरून ठेवल्यात.
पहिलं ना पहिलं ना पहिलं यात होतं, मी ठेवलं होतं नाल्यात, बालमध्ये यात ठेवलं होतं.
जरा ठेवाई भैयाला द्यायला. नारळात ठीक आहे ठेव.
खाऊ का मम्मा?
नको, तुझी तब्येत ठीक नाही. आणि आज ना कुणाला हलका हलका सर्दी पण आहे आणि खोकला पण आहे, थोडा हातपाय पण दुखतोय म्हणते, म्हणजे त्याला ताप पण असणार आहे कणकणी. त्याला मी औषध पाजले पॅरासिटमॉल. आणि आता इथं ऊन पडले, आमच्या दोघांचं जेवण झालं. जेवण झालं ना खूप थंडी वाजते. चला म्हटलं थोड्या वेळ उन्हामध्ये बसूया. आणि बघा सर्दी पण झाली. आता त्याला झोपवते मी, तोपर्यंत अर्णव पण येईल. मग अर्णव आल्यानंतर अर्णवला पण चपाती वगैरे बनवता येईल, है ना, है ना.
हा हा. आणि भैया पण खाईल बेल.
भैयाला पण बेर द्यायचं. आणि खूप गोड आहेत बेर आणि भरपूर अशी झाडं आहेत इथं ना. फळांची झाडं म्हणाल तर खूप फळांची झाडं आहेत. आंब्याची झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत, जांभळांची झाडं आहेत, बेरची झाडं आहेत. आणि कशाच आहेत रे बा?
ॲपल.
ॲपलची लांब आहेत, इथं जवळ नाहीत पण आहेत ॲपलची पण लांब आहेत थोडंसं.
आणि केल्याचे आमच्या बापूंच्या रानात आहे.
<laughs> आणि तो ना माझ्या माहेरचं सांगायला, आमच्या बापूंच्या रानामध्ये केळाची पण झाडं आहेत. इथं सांग ना, जम्मूमध्ये आणि कुठले आहेत फळं?
केळं आहेत.
केळं नाहीत बाळा इथं.
अरे
अमरूद आहे,
अमरूद,
परत जामून आहे.
हा, आणि ग्रेप्स पण आहेत.
ग्रेप्स नाहीत बाळा, पेड पेड सांगाले. मार्केटमध्ये नाही, तो ना मार्केटमधले पण फळं सांगतायत. पण इथं ना पेरूचे वगैरे असे भरपूर झाड आहेत. कधी कधी एवढे पेरू लागतात ना, सगळे खाली पडतायत. चला ह्याला झोपवते, नंतर बोल. आणि आता ना साडेचार वाजले. दुपारनंतर व्हिडिओ काय घेतला नाही. कुणाल स्कूलला स्कूलमधून आला, त्याला जेवायला वगैरे दिलं, औषध पाजून त्याला झोपवलं. त्याची ना आज थोडीफार तब्येत खराब आहे आणि नंतर काही व्हिडिओज घेतला नाही. परत अर्णवाला अर्णवला आणलं बस स्टॉपमधून, परत त्याला जेवायला वगैरे दिलं. आता मला भांडी वगैरे क्लीन करायचे आणि जोपर्यंत अर्णव जेवण करत नाही तोपर्यंत माझी भांडी सगळी रिकामी होत नाहीत. चला तर आता भांडी वगैरे रिकामी करते. आणि आज ना मी हे बनवलं, जे आपण हातक्याला सुकडी वगैरे बन म्हणतो ना, ते बनवले आज. कारण अर्णवला आणि कुणाला दोघांना खूप आवडते. मला ते बरेच दिवस झालं म्हणतायत मम्मा बनव, पण मला असं टाइमच भेटत नव्हतं. कारण ते गव्हाचं पीठ आहे ना, त्याला बारीक गॅस करून छान असं भाजावं लागतं, भरपूर असं टाइम लागते. तर आज मी फायनली बनवलं. दोघं पण ना खूप खुश आहेत की मम्मानं खाऊ बनवला. आता थोडं गरम आहे, त्यांना मी थोड्या वेळाने देते. असं तर अर्णव ट्युशनला गेलाय, आल्यानंतर तो खाऊन घेईल. कुणाला आता झोपेतून उठवले, खाली खेळायला लावून दिले. आणि ह्याच्यानंतर ना मी व्हिडिओ काही घेतला नाही, कारण कुणालची त्याच्यानंतर तब्येत खूपच खराब झाली होती, त्याला जास्त ताप पण आला. आता बघूया. आणि व्हिडिओ पण हा मी थोडा लेटच अपलोड करत आहे, कारण कुणालची तब्येत ठीक नसल्यामुळं मला व्हिडिओ अपलोड करायला पण झालं नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र, बाय बाय. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.